काय जे जे काही डिमांड्स आहे त्या डिमांडच्या आधारे आम्ही कोर्टाला विनंती करू की हे सेक्शन ॲडिशन करण्यात यावे, रिइन्व्हेस्टिगेशन अठरा
आणि ॲडिशनल करण्यात
हां, ॲडिशनल ॲडिशनल सेक्शन आणि फेरतपास.
तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळवण्यासाठी सर प्रयत्न करणार आहे. सर तुम्हाला वाटलं पण
जे जे आपल्या जे दिव्यांग कायदा जो ॲड नव्हता तो आता ते ॲड करणार आहे.
हो हो
आपल्याला त्यांना ते पर पत्र द्यायचं आहे. त्या पत्राच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो आपला दोन हजार सोळाचा दिव्यांग कायदा आहे तो सुद्धा ते ॲडिशनल त्यात ॲड करून तो गुन्हा त्याच्यावर दाखल करा.
हो ॲडिशनल ॲक्टमध्ये
आणि
सर, मग हे आधी का नाही झालं?
हे बघा, आता ते हे सगळं काढत बसले तर ते हं, वेळ नाही राहणार.
आता बघा कसं का असं माहिती आहे का, हा अजून आपल्याला मग वेळ जाणार.
आणि दुसरी गोष्ट, जर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये समजा हा गुन्हा परत ॲडिशनल ॲड नाही झाला तर आपण सी पी साहेबांना इथं नाही, आपण सी पी साहेबांच्या कॅबिनमध्ये बसू, गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण तशी वेळ येणार नाही असं साहेब म्हणताय.
सर सकारात्मक आहे. नाही झाला तर पुन्हा आपण या ठिकाणी हो हो अशी वेळ येणार नाही सांगितलं सरांनी आपल्याला.
आपण तो विश्वास ठेवू आणि पुढे थोडा वेळ घेऊ.
हो हा सर सकारात्मक हो हो पोलीस प्रशासनावर आपला विश्वास आहे, यापुढे आपल्याला न्याय मिळेलच असं सरांनी पण सांगितलेलं आहे. आणि राईट ऑफ डिसेबिलिटी ॲक्ट जो आहे दिव्यांग महिलेला मारहाण वगैरे त्याचा पण गुन्हा सर ॲडिशनल ॲक्ट करून टाकून आणि जो दरोड्यात जे काही सामान गेलेलं आहे त्याच्या त्याला पण न्याय मिळवण्याचा आणि जो आता अं, संशयित आरोपी जो आहे तो जर बाहेर गेला तर त्याला पण स्वतः बोलून सर भेट घेणार आहे.
हं. चालेल, ओके, thanks.
आणि अजून एक सर, त्यांनी काय केलेलं आहे का जे नवीन भाडेकरू त्यांना त्यांना समोर उभे करून आणि हे साहेब पण होते, त्यांना सांगितलं का हे लोक इकडे राहतच नव्हते असं त्यांची ते एक अं, दा- दर्शवलेलं आहे.
हं. हं. आपण राहतो, आपल्याकडे पुरावे आहे ना, ते ठीक आहे, ते त्याला काय करायचं ते करू द्या ना तुम्ही.
हा आहे ना, सर्व आहे ना ते मी हां
ते पुरावे आपण सबमिट करू ना.
हां, ते पुरावे ते तुम्ही फोटो बिटो सगळं दिलेलं आहे ना, ते परत पत्र आपल्या पत्रावर परत एकदा जोडून देऊ आपण.
हम्म, हम्म. बरं, ठीक आहे ना.
हं?
आणि हे दिव्यांगांना ह्यांनी हे अधिकारी लोकांनी ह्यांनी अं, सो- विचार केला
नाही नाही हे सर
हं.
का हे दिव्यांगाला मी एकटी कशी सोडू अं, सोडलं असतं इकडे.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे.
ते विषय चर्चा झाली सरांना दिव्यांग त्या दिवशी सांगितलं.
बाकीच्या सर्कमस्टान्सेस नाही बघितलं यांनी, त्या दृष्टिकोनातून त्यांनी चौकशीच नाही केलेली.
ठीक,
अहो, त्यासाठीच आपण आंदोलन करतोय
चालेल लक्ष
आपल्याला ना फक्त आता दोन गोष्टी महत्त्वाच्या, रिसबमिट आणि ओपनिंग.
ना आता, त्याच्यातून तो पुढचा हां
ठीक आहे.
हो एक फोटो घे.
त्या पद्धतीने जाऊ आपण.
फोटो घ्या.